CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राजकारणामध्ये युवकांनी सक्रिय व्हावे व समाजाला दिशा देण्याचे कार्य करावे असा विचार सर्वसामान्य नागरिकांच्या मनात येत असून या विचाराला मूर्त स्वरूप देण्याचे काम प्रभाग 14 मधील इच्छुक उमेदवार मोहित धनंजय व्यवहारे करीत आहे. वडील धनंजय व्यवहारे यांच्या सामाजिक कार्याचा वारसा घेऊन निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक असलेले मोहित व्यवहारे यांच्या परिवारामध्येच राजकीय वारसा असून मंगेश व्यवहारे हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते असून वडील धनंजय व्यवहारे हे कायमच सामाजिक कार्यात अग्रेसर राहतात. त्यामुळे राजकारणाचा वारसा त्यांना घरातूनच लाभलाय. प्रभाग 14ची उमेदवारी पक्षश्रेष्ठींनी दिल्यास प्रभागाच्या विकासासाठी सर्वांगीण प्रयत्न करणार, तसेच महिला व बालकांसाठी विशेष योजना राबवण्याचे विजन त्यांचे आहे. मोहित आणि धनंजय व्यवहारे यांची घेतलेली ही खास मुलाखत.
प्रभाग 14 मधून नगरपालिका निवडणुकीसाठी आपण भाजप श्रेष्ठींकडे उमेदवारी मागितलेली आहे, तर आपला परिचय काय?
माझं नाव मोहित धनंजय व्यवहारे. माझा परिचय असा देणार की पहिली ते दहावी माझं शिक्षण buldana सेंट जोसेफ इथे झालंय. त्यानंतर माझं BCom पुण्याला झालं, MMCC college, Marathwada Mitramandal college of commerce. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन MBA marketing मुंबईला झालं, Matunga JNMS college, Guru Nanak Khalsa college.
आपल्याला निवडणुकीत उभं राहावं का वाटलं, काय या वाटलं या राजकारणात?
याचं मुख्य कारण म्हणजे मी सुरुवातपासून सुरुवात करतो की आपले पंतप्रधान नरेंद्र modi साहेब, त्यानंतर आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले Chikhli चे आमदार shwetatai mahale विकास कन्या, हे सगळं पाहून मला थोडी प्रेरणा अशी वाटली की मी पण माझ्या समाजासाठी काही केलं पाहिजे, माझ्या प्रभागासाठी काही केलं पाहिजे. माझ्या घरात <clears throat> 1974 साली माझी आजी नगरपालिकेत निवडणुकीत उभी होती, ती नगरसेविका झाली. नंतर माझे काका 1991 साली हे नगरसेवक झाले. माझे बाबा 2006 मध्ये उभे होते, थोड्या कारणामुळे ते थोड्या मतांनी पडले. 2025 रोजी माझ्या नशिबात असं भाग्य आलं की त्यांना तीन अपत्य असल्यामुळे उभे राहता येत नाही.
माझी पण इच्छा आहे की मी समाजासाठी, माझ्या प्रभागासाठी काही करू. आमची ही तिसरी पिढी आहे. सगळ्यात पहिली पिढी म्हणजे आमची आजी, दुसरी पिढी म्हणजे आमचे काका, आमचे बाबा आणि तिसरी पिढी म्हणजे मी. मला पण काही ना काही योगदान देण्याची इच्छा आहे, म्हणून मी सगळ्यांना दृष्टिकोन समोर ठेवून अशी इच्छा व्यक्त केली की काहीतरी करावं, म्हणून मला राजकारण द्यायची इच्छा आली.
प्रभागासाठी काय विजन आहे? जर तुम्हाला भाजप पक्षश्रेष्ठीने उमेदवारी दिली तर आपलं विजन काय आहे त्याचं?
माझं विजन असं आहे की महाराष्ट्रामध्ये जितके पण योजना आहेत ते घरोघरी पोचावे, प्रत्येकाला योजनेचा फळ भेटावा. नंतर जी स्वच्छता आहे, आपला भारत कुठे ना कुठे स्वच्छतेच्या याच्यात कमी पडतो आहे, आपले राज्य कमी पडतोय, स्वच्छतेत लक्ष देणं. त्यानंतर <clears throat> जितके पण आपण आपले ओपन स्पेस असणार तिथे आपण जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी काही करू शकू, आपण ओपन जिम टाकू शकू मुलांना. <clears throat> नंतर रस्ते, वीज, त्यांना प्रॉपर टाइमला पाणी भेटलं की नाही भेटलं. आता आमदार श्वेताताईंनी <clears throat> रस्त्यावर पाण्याची योजना आणलेली आहे, म्हणजे की ते बरोबर टेस्टिंग त्याची होते की नाही होते, रस्ते चांगले चालताय की नाही चालताय, या सगळ्या गोष्टींवर मला लक्ष द्यायचं आहे. माझं विजन आहे की विकास व्हावा आपल्या प्रभागाचा.
समजा जर पक्षश्रेष्ठीने, भाजप पक्षश्रेष्ठीने तुम्हाला उमेदवारी नाकारली, तुम्हाला दिली नाही, तर पुढे काय?
सगळ्यात पहिले म्हणजे दादा, हा प्रश्न मला थोडा चुकीचा वाटतोय. त्याचं मुख्य कारण म्हणजे आमच्या रक्तात रक्त भाजप आहे. माझ्या आजीच्या आजोबांच्या कालावधीपासून तर आता म्हणजे 1970 साली आजी ज्या टाइमला उमेदवारीसाठी उभी राहिली, जिंकली, तिच्या पहिल्यापासून ते भाजपपर्यंत होते. तर आतापर्यंत फक्त आमच्या रक्तात रक्त भाजप होते. माझ्या बाबांनी, माझ्या काकांनी, आमच्या प्रत्येक घरातल्या सदस्यांनी भाजपसाठी हे केलेलं आहे की मला तरी असं वाटतं की श्वेताताई आमदार आमची विकास कन्या, आम्ही त्यांना Chikhli ची विकास कन्या म्हणतो. त्यांनी आपल्या Chikhli त विकासाचे खूप मोठे मोठे प्रोजेक्ट आणलेले आहेत. ते 1970 मध्ये माझी आजी नगरपालिकेत नगरसेविकेसाठी उभी होती.
काय
1991 मध्ये काका उभे होते, 2006 मध्ये बाबा होते आणि 2025 मध्ये आता मी आहे. आमची प्रत्येक पिढी राजकारणामध्ये होती. प्रत्येकाने आपलं योगदान द्यायचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. मी पण देणार आणि त्याच्या सक्षम चांगलंच उतरणार.
नाही, पण तरी प्रश्न राहतोच ना, त्याचं उत्तर नाही मिळालं ना. जर तुम्हाला भाजप पक्षश्रेष्ठींनी प्रभाग 14 मध्ये उमेदवारी दिली नाही तर मग काय?
आता अशा वेळेस आम्ही पक्षाचंच समर्थन करू. पक्ष ज्यांना पण, असं मला तरी वाटतं की shwetatai mahale, विद्याधर महाले साहेब असं माझ्याबद्दल विचार करणार नाही. मी आज नौका नवीन आहे क्षेत्रात, मला अजून जास्त अनुभव नाहीये, पण माणूस अनुभवातूनच शिकतो असं मला वाटतं. त्यांनी कमीत कमी मला एक चान्स दिलाच पाहिजे. मी नक्कीच त्याचं सोनं करेल. प्रभागाचा विकास हाच माझा ध्यास आहे. आता मी त्याच्यासाठी माझं रक्त, मी माझं पूर्ण जितकं मी योगदान देऊ शकतो तितकं मी सर्वच द्यायचा प्रयत्न करेल. मी इतक्या समोरचा दादा अजून विचार केला नाही की नाही भेटेल. मी या त्याच्यात आहे, या आशेमध्ये आहे.
ऍक्च्युअली 3 दिवसा अगोदर आकाश फुंडकरजी साहेब, विजयराज शिंदेजी साहेब, माननीय आमदार shwetatai mahale यांनी आमचा इंटरव्ह्यू पण घेतलेला आहे. मी इंटरव्ह्यू पण दिलेला आहे. मी याच आशेमध्ये आहे की ते मला तिकीट देणार. नाकारण्याचं काय मला असं वाटत नाही, का बरं तुम्ही माझ्या प्रभागात येणार तर मी आज काही नसताना पण मी माझं स्वतःचं क्रीडा संकुल काढलेलं आहे. म्हणजे क्रीडा, त्याच्यात आपण टर्फ, फुटबॉल, बॅडमिंटन, मी चिंच परिसरात पण एक जिम चालू करतो आहे. काही नसतं. आता आजकालची पिढी ही मोबाईलमध्ये खूप व्यस्त होत आहे, ही ऍक्टिव्ह होत नाही. तर त्यांना ऍक्टिव्ह करण्यासाठी मी काय करू शकतो, त्यांना मार्केटमध्ये फिजिकल ऍक्टिव्ह करण्यासाठी काय करू शकतो. आज माझ्याकडे पक्षाचं कोणतंच तिकीट नाही आहे, कोणतंच काही नसताना पण मी आज जर हे करतोय तर एक चान्स जर मला पक्षाने दिला तर त्याचं मी काय सोनं करू शकतो, हे पक्षाला पण माझ्यावर विश्वास आहे.
धनुभाऊ, तुम्हाला प्रभाग 14 मध्येच उमेदवारी का पाहिजे आणि कशासाठी पाहिजे?
गोपाल भाऊ, अतिशय सुंदर असा प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे. प्रभाग 14 का हवा? सर्वात प्रथम ईश्वरानं जो कौल दिलेला आहे तो माझा मुलगा मोहित याच्या रूपाने दिलेला आहे. त्याला कारण असं आहे की मी 2006 मध्ये वार्डात उभा होतो, तेव्हा मी पडलो अवघ्या काही मतानं. मला 3 अपत्य असल्यामुळे मला उभं राहता येत नाही. पण आता मोहितचं लग्न झालं, लग्न झालं तर त्याच्या मिसेसचं नाव अद्यापही यादीत नाहीये. आलं लक्षात? अद्याप यादीत नाहीये. आणि जी मागच्या महिन्यात नगरपालिकेच्या निवडणुकीची सोडत झाली आरक्षणाची, त्याच्यामध्ये 28 नगरसेवकापैकी सर्वात जो आम्हाला चान्स हवा होता ओपन पुरुष, तो चान्स आम्हाला पहिल्याच मिनिटात भेटला. आम्हाला म्हणजे ईश्वरानं सुद्धा आम्हाला कौल दिलेला आहे. नुसता ईश्वराचा कौल देऊन मोहित निवडणूक जिंकू शकत नाही, त्याच्याबरोबर समर्थ साथ अशी सुद्धा लागते. ती समर्थ साथ अशी आहे की पाण्याच्या टाकीला जी आज आपण जुन्या गावात, तुम्ही पण जुन्या गावात राहता, मी पण जुन्या गावात राहतो, आपला जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 14, जी पाण्याच्या टाकीची जागा आहे ती त्यावेळेस 1985 मध्ये जेव्हा भाऊसाहेब लाहोटी या गावाचे सन्माननीय नगराध्यक्ष होते, आज बिचारे हयात नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये आमच्या buldana आमच्या आजोबाच्या नावानं 4 गुंठे जागा पाणी टाकीसाठी दानपत्र दिली. तिचा पुरावा आज मी ऍज ए पत्रकार या नात्यानं तुम्ही पाहू शकता, तिथं पाण्याच्या टाकीला दानपत्र 4 गुंठे जागा, हे आमचं त्यावेळेस योगदान आहे. त्यावेळेस विनामूल्य न मोबदला घेता. दुसरा विषय असा <clears throat> की तो भाग त्यावेळेस 25 वर्षापूर्वी स्लम एरिया म्हणून घोषित, आज ताईंच्या विकासामुळं, आमदार shwetatai mahale साहेब, महालेताई यांच्या विकास कार्यामुळे तो भाग आज सुजलाम सुफलाम झालेला आहे. रोड, रस्ते, नाल्या येते. त्या भागामध्ये आम्ही मंगेश भाऊ बालाजी आपण संस्थेचे अध्यक्ष होते, त्यांना कुठेतरी शाळा काढायची होती, तर त्यांना मला शाळा काढताना आमच्या भागातून शाळा काढा. मी त्यावेळेसपासून राजकारणात इंटरेस्टेड आहे, मग त्यावेळेस मी उभं राहायचं होतं, पण कुठं आरक्षणात मी बसत नव्हतो, कुठं आरक्षणात बसलो तर तिसरा पत्नीमुळे कॅन्सल झालं, अशा कारणामुळे मी वंचित राहिलो. आज मोहितच्या रूपानं मला तो योग आला आहे आणि माझ्या पिढीतलं हे शेवटचं election आहे, पहिल्या शेवटचं. मी जनतेपुढे सांगतो, मला पुन्हा डबल election लढत नाही, हे election ताकदीने लढायचं आहे. आणि आमदार shwetatai mahale 100% महाले साहेबांताई मोहितला उमेदवारी देतील याच्यामध्ये प्रचंड विश्वास आहे.
झालं. तिसरा विषय असा की बाळासाहेब देवरस नावाची शाळा आपण तिकडे काढली. आज त्या शाळेमध्ये विना मोबदला आपण शाळेतले विद्यार्थी शिकवतो. याचाही तुम्हाला जर हे घ्यायचं असेल तर शाळेतल्या विद्यार्थ्याला विचारा, तुमच्याकडून शाळा फी घेते का? विनामूल्य आपण 300 विद्यार्थी शिकवतो. त्याच्यानंतर आपल्याजवळ नर्सरीपासून तर सातवीपर्यंत आज आपण शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हे करून राहिलोय. आजच्या तारखेत आमच्या शाळेमध्ये 8 ते 9 शिक्षक आहे आणि 7 ते 8 लेडीज शिक्षक आहे. हे आमच्या तिथले आम्ही लोकांना नोकरी देऊन राहिलोय. आम्ही बालाजी अर्बनच्या माध्यमातून माझे भाऊ अध्यक्ष असल्यामुळं लोकांना तिथे नोकरी दिलेलं आहे. आम्ही लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे. असं आमचं अनेक प्रकारचं तिकडे योगदान आहे. <clears throat> त्याच्यानंतर आज त्या शाळेच्या नंतर तिथं शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आणि त्या भागात त्या शिक्षक लोकांनी 144 झाडं लावले. त्यापैकी जवळपास 135 झाडं आजही जिवंत आहे. तुम्हाला मी तिथं नेऊन दाखवू शकतो. म्हणजे वृक्षारोपणाच्या बाबतीत पण आम्ही कुठे कमी नाही सामाजिक कार्यात. त्याच्यानंतर शाळेचंही शिक्षण मोफत आहे, त्याच्यातही आम्ही कुठे कमी नाही. लोकांना जी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्यावेळेस आमच्या आजोबाच्या नावानं आमच्या वडिलांना दूरदृष्टी ठेवून पाण्याची टाकी जागा दिली आहे. काय <clears throat> अशा अनेक प्रकारचे आम्ही काम आहे. त्याच्यानंतर वृक्ष झाले. अजून कोणतं काम तुम्हाला माझ्या पण अपेक्षित आहे त्या भागात मी तिकीट मागावं याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारा गोपाल.
त्यांनी 25 वर्ष, मी एक पॉईंट वर्ष तिथे वीट कारखाना
हा, 25 वर्ष मी तिथं विटाचा कारखाना केला. माझ्या विटाच्या कारखान्याच्या माध्यमातून मी 1985 सालापासून 2010 पर्यंत विटाचा कारखाना केला. त्या विटाच्या कारखान्यात मी 100 ते 150 रोजगार रोज त्यांना रोजगार दिला. आजही तिथे रोजगार माझे मतदान रूपानं हजर आहेत, ते मलाच मतदान करणार आहे. त्याच्यानंतर तो धंदा मी माझा माझा पुतणे शार्दूल शिरीष यांना हँडओव्हर केला. आज त्याच्या कारखान्यावर 50 मजूर काम करतायत. एवढं आमचं सगळं योगदान आहे.
तरी सुद्धा पक्षश्रेष्ठीनं आपल्याला ती उमेदवारी नाकारली, तर आपला निर्णय काय राहील पुढचा? भूमिका काय राहील?
माझी भूमिका एकच राहील, माझं तिकीटच ताई नाकारू शकत नाही. ताई मग तिकीट देणार. मोहितवर ताईचं खूप प्रेम आहे. मोहित हा युवा पिढीतला आहे, मोहित होतकरू आहे. ताईचा विश्वास मोहितवर आहे. मोहित ताईच तिकीट देणार आणि ताईच निवडून आणणार आहे.